दोन हजार विद्यार्थ्यांचा सहभाग, एक हजार फूट राष्ट्रध्वजाची शहरातून काढण्यात आली रॅली. parbhani Lions club मेन्सचा स्तुत्य उपक्रम. परभणीत आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी अठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन सर्वत्र साजरा करण्यात आला. आज parbhani Lions club मेन्सच्या वतीने परभणी शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना एकत्र करून सकाळी शनिवार बाजार येथून रॅलीचे आयोजन करण्यात आले. परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. शहरातून शनिवार बाजार, शिवाजी चौक, गांधी पार्क, स्टेशन रोड पासून ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात विसर्जित करण्यात आली. यावेळी लायन्स क्लब मेन्सच्या वतीने विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करून खिचडी वाटप करण्यात आली. यावेळी लायन्स अरुण टाक यांनी बोलताना सांगितले की आतापर्यंत अशी प्रचंड मोठी रॅली परभणीच्या इतिहासात कधीच निघाली नाही. ही लायन्स क्लबने काढली आहे. असेच विविध उपक्रम लायन्स क्लब सातत्याने राबवणार आहे, असे सांगून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.